नमस्कार. शहाद्यात विवाहितेची गळफास घेत आत्महत्या, विवाहितेच्या आईवडिलांचा व नातेवाईकांचा आक्रोश. शहादा शहरातील रंकुबाई नगर परिसरात 29 वर्षीय विवाहितेने घरातच गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना सोमवारी 12 जानेवारी रोजी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. भाग्यश्री गौरव चौधरी, वय वर्ष 29 असे मयत विवाहितेचे नाव आहे. 12 जानेवारी रोजी सकाळी सुमारे 9 वाजण्याच्या सुमारास गळफास घेतल्याचे समोर आले. या प्रकरणी महिलेचे वडील सुनील बन्सी चौधरी यांनी शहादा पोलीस ठाण्यात दिलेल्या खबरीनुसार मयत भाग्यश्रीला पतीचे विवाहबाह्य संबंध असल्याचा संशय होता. याच कारणातून तिने आत्महत्या केल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास हवालदार छोटूलाल शिरसाट हे करीत आहे. विवाहितेच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आल्यानंतर तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली. आई वडील व नातेवाईकांनी एकच आक्रोश केल्याचे दिसून आले. K10 News network, Shahada.